मी आता कसं सांगितलं की आपल्या देशात जवळजवळ 60% लोकही तरुण आहेत. आणि तरुणाईचा मुद्दा मेन असतो की त्यांच्या हाताला काम हवं असतं आणि उत्पन्नाचं साधन हवं असतं. ते अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे एवढ्या नोकऱ्या उपलब्ध नाही आहेत, पण स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या खूप स्कीम्स आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाहीये आणि त्याच्यामुळे तुम्ही उद्योग करू शकता स्वतः. तर ते पोहोचवण्याचं काम अनिल कोंडीकर करतात आणि मला त्याचं खरंच कौतुक आहे, कारण ग्रॅज्युएट माझ्याकडे दररोज लिटरली दररोज मुलं येतात की ग्रॅज्युएट असतात, मास्टर्स केलेली असतात, पण त्यांना नोकऱ्या नसतात. म्हणजे तुम्ही एवढं एका आई वडील शिक्षण देऊन खर्च करून लोन काढून शिक्षण देतात, पण नोकऱ्या उपलब्ध नसतात. त्यांच्यासाठी हे खरंच चांगलं आहे. कुठलाही उद्योग असो, मी छोटा असो त्यांना मोठा असो, स्वतःच्या पायावर उभं राहणे सगळ्यात इम्पॉर्टंट.
काही
रोजगाराच्या बाबतीत सरकार अपयशी ठरलंय का?
असं अपयशी नाही, आपलं पॉप्युलेशनच देशाचं एवढं आहे की आपले हात किती पुरे पडणार. म्हणजे अपयशी असं नाही, पण ह्या स्कीम्स लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे.
लोकांपर्यंत जरी का पोहोचत असला तरी प्रश्न असा आहे की मागील 2 दिवसांपूर्वी याच बेरोजगारीच्या मुद्द्यावरून संसदेमध्ये आंदोलन जे आहे ते काही तरुणांकडनं करण्यात आलं, त्यांना अटक देखील झाली आहे.
हो.
मोठा मुद्दा तो पुढे येताना दिसतो आहे. कशा प्रकारे
मग तुम्हाला जर आठवत असेल तर राजनी माझ्या मते 93ला नागपूर विधानसभेवरती सगळ्यात मोठा बेरोजगारांचा मोर्चा काढला. म्हणजे हा प्रश्न तेव्हापासून आहे आणि तो आजतागायत आहे. पण आपल्या देशात पहिल्यांदा सर्वात मला तर असं सांगावं वाटतं की आपल्या देशातल्या सरकारने पॉप्युलेशन कंट्रोल केलं पाहिजे. पण 140 कोटीच्या जनतेला नोकरी मिळणं जगातली खूपच डिफिकल्ट गोष्ट आहे, इम्पॉसिबल म्हणा शकते. त्याच्यामुळे पहिलं पॉप्युलेशन कंट्रोल करायला पाहिजे आणि मग उद्योजक निर्माण केल्या पाहिजे किंवा ह्या स्कीम लोकांपर्यंत पोहोचवल्या पाहिजे.
म्हणजे आज सुरुवात झाली आहे राज्यातल्या.
मला असं वाटतं की मला अभिमानाने सांगेल की मनसे हा एकमेव पक्ष असेल की त्याच्यात ही सेल आहे. ही सेल रोजगाराची सेल मला वाटत नाही कुठल्या दुसऱ्या पक्षात आहे. आणि आमच्या पक्षात ह्या सेलमध्ये विविध लोक काम करतात, जसं हे काम करतात, आपले पैसे काम करतात. म्हणजे खूप लोक आपल्या पक्षात आहेत की जे ह्या सेलवरती काम करतात. मी आता त्यांना अगदी आता सांगितलं की ही खरंच सुंदर आहे. हे तुम्ही फक्त मुंबई फक्त मर्यादित न ठेवता पुणा म्हणजे महाराष्ट्रातल्या गावोगावी लोकांना, तिकडच्या मुलांना पण कळलं पाहिजे की या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत आणि याच्यावरती एवढी लोन तुम्हाला मिळू शकता आणि तुमचा उद्योग काढू शकता. मी अगदी त्यांना आता म्हणाले की त्या महाराष्ट्रात नाही.
Aaditya Thackeray यांच्या विरोधामध्ये SIP लावलेली आहे चौकशीची. कसं पाहता एकंदर घरचं पण आता आहे आणि एकंदर?
मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल. चौकशा काही लावू शकतो. आम्ही पण ह्याच्यातून खूप गेलो.